नरखेड येथे साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची एकशे पाचवी जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. सर्वप्रथम रात्री बारा वाजता अण्णाभाऊ साठे मातंग समाज भवनासमोर केक कापून जल्लोष साजरा करण्यात आला. आणि लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या नावाने जयघोष करण्यात आला.
सावळ्यांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा,
त्यानंतर समाज भवन येथे अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्याला माल्यार्पण करण्यात आले आणि महापुरुषांच्या नावाचा जयघोष करण्यात आला. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सायंकाळी सात वाजता समाज भवन येथून जल्लोष रॅलीचे आयोजन करण्यात आले. यावेळी मोठ्या संख्येने समाज बांधव, गावातील सर्व सक्रिय संघटनेचे सदस्य या रॅलीमध्ये उपस्थित होते. तसेच या रॅलीमध्ये प्रामुख्याने नरखेड काटोल विधानसभा क्षेत्राचे आमदार माननीय श्री चरणसिंगजी ठाकूर साहेब यांनी सुद्धा भेट दिली. त्यांनी अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेला माल्यार्पण करून अभिवादन केले आणि जल्लोष रॅलीचा आनंद द्विगुणित केला. तसेच अण्णाभाऊ साठे भवन येथे नरखेड नागरिक कृती समितीतर्फे अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्याला माल्यार्पण करून पूजन करण्यात आले आणि सर्व सदस्य हे रॅलीमध्ये सहभागी झाले. अशा रीतीने लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची एकशे पाचवी जयंती नरखेड शहरात मोठ्या उत्साहाने साजरी करण्यात आली.